हॅलो, आज आपण पाहणार आहोत एक छान अशी रेसिपी, खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. चटणी आहे, जवसाची चटणी आहे. जे कोणी ताई दादा वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर ठरणार आहे ही चटणी आणि आपल्या ताटाची पण शोभा वाढवणारी ही अशी चटणी आहे आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे. ख फक्त चार चार आपल्याला सामान घेऊन ही चटणी बनवायची आहे. तसं तर खूप काही आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण साध्यात साधी सोपी म्हणून तुम्हाला शेअर करायची होती म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे. तुम्ही ही ट्राय करू शकता. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. ताई सगळ्यांना कसे आहात तुम्ही? सगळे मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राही, स्वामीचरणी प्रार्थना. आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमाबद्दल खरंच तुम्हा सगळ्यांना धन्यवाद करते आणि तुमच्या छान छान कमेंट वाचून पण मनाला खूप भारी वाटतं. धन्यवाद तुम्हा सगळ्यांना. चला पाहूया आपण आजची रेसिपी. सर्वप्रथम मी एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जवस खरबूस असा भाजून घ्यायचा आहे. तडतड उडेपर्यंत आपल्याला हा जवस छान भाजून घ्यायचा आहे. जी वाटी बघताय त्या वाटीभर मी टाकले होते आणि जरा सकाळी मी मूग भिजायला टाकले होते, त्याच्यातले दोन तीन दाणे याच्यामध्ये पडले होते म्हणून ते काढून घेतले. आणि आपल्याला जवस हे चांगलं निवडून घेऊनच भाजायला टाकायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक बारीक असे खडे किंवा माती राहते आपली शेतातली. छान असं तडतड उडेपर्यंत हे माझे जवस भाजलेले आहेत, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता मी हे ताटामध्ये काढून घेते. त्याच्यानंतर आपल्याला भाजायला घ्यायचे आहे तीळ आणि थोडेसे मी याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. जिऱ्यानं खूप छान चव येते म्हणून जिरे आणि तीळ आपले छान तडतड उरेपर्यंत भाजून घेऊन त्याला पण आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आपण जवसाच्याच प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या छान अशा भाजून घेतल्या मी. लसणाच्या पाकळ्या पण आपण याच्यामध्ये मिक्स मिक्स करूया आणि हे सगळं साय जे भाजलेले आहे ते थंड झाल्याच्या नंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यातून ग्राइंड करून घ्यायचं आहे. ग्राइंड झाल्याच्या नंतर आपल्याला ते थोडं थोडं दरदराच काढायचं, कारण आपल्या दाताखाली आल्याने छान लागते म्हणून. आता मी याच्यामध्ये दोन चमचे आपलं लाल तिखट ॲड करत आहे, कारण माझे मुलं मुलगा आणि मुलगी पण हे खातात, त्याच्यामुळे थोडा सपकच बनवायचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ टा घालून घ्यायचं याच्यामध्ये. आता एक मिक्सरचं भांडं आहे माझं हे, या भांड्यातून मी बारीक करून घेतलेलं आहे. असं बारीक करून घ्यायचं, थोडंसं जाड जाडच ठेवलं मी. आणि आपल्या काचेचं थोडंसं माझ्याकडे हे डबा होता छोटा, त्याच्यामध्ये मी असं स्टोअर करून ठेवणार आहे, कारण जास्त दिवस टिकण्यासाठी असं स्टोअर करून ठेवायचं. चला तर मग तुम्हाला जर जाड जाड चटणी आवडत नसेल तर तुम्ही एकदम बारीक पण करू शकता एकदम, कारण माझ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे जरा जा जाड थोडंसं जाड जाड ठेवलं, जास्त जाड पण नाही. तुम्हाला आवडेल आवडेल तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक करू शकता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.